नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 4 मार्च 2024. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती शिरपूर जैन येथील बाजारभाव काय आहेत, तर चला बघूया. सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे शिरपूरमध्ये 4400 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 4250 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4300, 4350, 4400 आज सोयाबीनला मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे. आणि तुरीचे बाजारभाव, तुरीला आज जास्तीत जास्त दर आहे शिरपूरमध्ये 10,000 रुपये प्रति क्विंटल. आज तुरीचे बाजारभाव वाढलेले आहेत आणि कमीत कमी दर आहे 9400 रुपये प्रति क्विंटल. आज तुरीची क्वालिटी चांगली असेल तर 97, 98, 99, 10,000, 98पासून 10,000पर्यंत चांगल्या तुरीला मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे. आता चना बाजारभाव बघूया. चण्याला जास्तीत जास्त दर आहे 5750 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 5400 रुपये प्रति क्विंटल. चना चांगला असेल तर 55, 57 असा 5750, 56, 57 असा भाव चण्याला मार्केटमध्ये चालू आहे. गव्हाचे बाजारभाव, गव्हाला जास्तीत जास्त दर आहे 2400 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे शिरपूरमधले बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.